माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल एक दहा दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की कोणीही कुठलंही स्टेटमेंट करू नये आता ते मुख्यमंत्र्यांचं त्यांची ऐकत येत नाही आपण काय बोलणार आहे की सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये काही यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये वाचाळ हृदर्द वाढत चालले ते महाराष्ट्राच्या हिताचं नाही मध्येच सातत्याने गेल्या काही दिवसांपासून बीड समाज माध्यमावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत सातत्याने एकमेकांना मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत कधी संदीप क्षेरसागरांचे कार्यकर्ते असतील कधी दसांचे कार्यकर्ते असतील सातत्याने हा प्रकार पुढे येतोय धनंजय मुंडे जे कार्यकर्ते या सगळ्या प्रकरणावरती काय भूमिका आपली असणार आहे माझी भूमिका कन्सिस्टंट असते मी पूर्णपणे कुठल्याही क्राईमच्या विरोधात आहे कोणीही तो कार्यकर्ता असेल नेता असेल सहकारी असेल पदाधिकारी असेल कुठल्याही पक्षाचा असेल झिरो टॉलरन्स अगेन्स्ट क्राईम हा पहिला मुद्दा आणि दुसरा बीडमध्ये गेले पाच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसपासूनची मी पुण्याच्या पालकमंत्री आणि जे आता बीडचे पण पालकमंत्री आहेत त्यांना आहे मी विनंती केलेली आहे की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे बीडची मी त्यांना विनंती केलेली आहे पत्रही लिहिलेलं आहे की त्यांनी पूर्णपणे पाच वर्ष दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत बीडमधले सगळ्या पोलीस यंत्रणा असेल किंवा तिथली डी पी डी सी असेल या सगळ्याची किंवा तिथले कॉन्ट्रॅक्ट्स असतील या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि राज्याला कळलं पाहिजे मग तो संतोष भाऊची क्रूर हत्या असेल किंवा महादेव मुंडेंची हत्या असेल आणि तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्रीही आहेत त्यांनीच स्वतः ऑन रेकॉर्ड सांगितलं आहे की दीडशेहून का दोनशे लोकं असे आहेत महाराष्ट्र मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती पण खूप मोठा नंबर आहे तो की त्या नंबरचे त्या इतके लोक गायब आहेत म्हणजे त्याच्यामुळे हे धक्कादायक आहे की इतके वर्ष सहा वर्ष इथल्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने तो क्राईम वाढू दिला त्याच्यामुळे जो सुरेश दसांचा शब्द आहे आकाच्या आकाचा आका हे कोण सगळे आका आहेत आणि त्यांचे आका कोण आहेत हे महाराष्ट्राला पारदर्शकपणे कळलं पाहिजे सरकारमधलेच मंत्री सातत दोन समाजात असतील किंवा दोन धर्मात तीड निर्माण करण्यासारखे ठिकाणी बोलत आहेत काय काय तुम्ही त्यांना त्यांच्या तक्रार करणार तुमच्या माध्यमातून मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दल एक दहा दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं की कोणीही अशी कुठलंही स्टेटमेंट करू नये आता ते मुख्यमंत्र्यांचंच त्यांचे ऐकत नाहीत आपण काय बोलणार आहे दुर्दैव आहे की सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये हे वाचाळवीर दुर्दैवाने रोज वाढत चाललेत हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही मला नाही माहिती बाबा मला चार वाजता बोलवलं होतं मी चार वाजता आले होते मला दुसरं उद्घाटन केलं नाही मग तो प्रश्न मला नाही तुम्हाला प्रशासनाला विचारायला लागेल माझं नाही मला चार वाजता बोलवलं होतं मी स्थानिक खासदार म्हणून चार वाजता आले आणि मला पत्र लिहिलं होतं मी त्या पत्राचा मान सन्मान करून आलेले बाकीचं मला काही माहिती नाही आणि हा प्रश्न जर दोन वेळा झाला असेल तर तुम्हाला प्रशासनाला विचारावं लागेल बीड मधला जो खाते बसले आहे त्याला पोलिसांनी अटक केली मात्र काल वन विभागाने त्याच्या घरावरती बुलडोजर फिरवल्यानंतर काल अज्ञात वीस ते पंचवीस मान्य त्याच्या घरातील महिलांवरती हल्ला केला गेला त्यांच्याकडून आता न्याय मागितला जातोय काय भूमिका नाही नाही भूमिका काय त्याच्या भूमिकेचा विषयच नाही हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही संविधानाने चालतो त्यामुळे चा बीड जिल्ह्यामध्ये हे जे दहा पंधरा लोक आहेत ज्यांच्यामुळे बीडची इतका सुसंस्कृत आणि चांगला जिल्हा आहे बीड या दहा पंधरा लोकांमुळे एवढी दुर्दैवाने त्याची बदनामी झाली आहे पण आता नवीन जे एस पी आलेत कलेक्टर आले त्यांच्या मी बऱ्याच वेळा माझं बोलणं त्यांच्याशी झालेलं आहे